आज गुरुवार पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, मरियेच्या स्वर्गनयनाचा सोहळा आणि भारताचा स्वातंत्र्य दिन. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मरिया डोंगराळ प्रदेशातील यहुदातील एका गावास त्वरेने गेली आणि जखराच्या घरात जाऊन तिने अलिशेबेला अभिवादन केले. अलिशेबेने मरियेचा अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळाने हालचाल केली व अलिशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली आणि ती उच्च स्वर काढून मोठ्याने बोलली, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि तुझ्या पोटचे फळ धन्य. माझ्या प्रभूच्या मातेने माझ्याकडे यावे हा मान मला कोठून? पहा, तुमच्या अभिवादनाची वाणी माझ्या कानी पडताच माझ्या उदरातील बाळाने उल्हासाने हालचाल केली. जिने विश्वास ठेवला ती धन्य, कारण प्रभूने तिला सांगितलेल्या गोष्टींची पूर्णता होईल. तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर मानतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे, कारण त्याने आपल्या दासीच्या गरीब अवस्थेचे अवलोकन केले आहे. पहा, आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील, कारण सर्वसमर्थ परमेश्वराने माझ्याकरिता महत्कृत्ये केले आहेत आणि त्याचे नाव पवित्र आहे. जे त्याचे भय धरतात त्यांच्यावर त्याची दया पिढ्यानपिढ्या असते. त्याने आपल्या बाहूने पराक्रम केला आहे. जे आपल्या अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहेत आणि त्यांची त्याने दाणादाण केली आहे. त्याने अधिपतीस राजासनावर ओढून काढले आणि दीनजनास उंचावले आहे. त्याने भुकेल्यास उत्तम पदार्थांनी तृप्त केले आहे आणि धनवानास रिकामे लावून दिले आहे. आपल्या पूर्वजास त्याने सांगितले त्याप्रमाणे आब्राम आणि त्याचे संतान यांच्यावरील दया सर्वकाळ स्मरून त्याने आपला सेवक इस्रायल ह्याला सहाय्य केले आहे. नंतर मरिया सुमारे तीन महिने अलिशेबेजवळ राहून आपल्या घरी परत गेली. चिंतन. ख्रिस्त सभा आज पवित्र मरियेच्या स्वर्गनयनाचा सोहळा साजरा करीत आहे. तसेच भारतात आपण स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. पवित्र मरियेचे स्वर्गनयन आणि प्रभू येशू स्वर्गारोहण यांच्यात फरक आहे. येशू स्वर्गात चढला तो स्वतःच्या सामर्थ्याने, तर मरिया सदेह स्वर्गात घेतली गेली ती देवाच्या सामर्थ्याने. मरियेचे स्वर्गनयन आपल्याला काही महत्त्वाचे सत्य शिकवते.
स्वर्ग निवासस्थान आहे हे सत्य माणसाने या जगातील जीवन जगत असताना लक्षात ठेवावे. त्यामुळे या जगाच्या रहाटगाडग्यात अडकून न पडता माणसाने सतत आपल्या पारमार्थिक स्वर्गीय जीवनाची तयारी करीत राहावे. माणसाचे शरीर, मन, हृदय आणि आत्मा या गोष्टी एकमेकापासून विभि विभक्त करत येत नाहीत. पवित्र मरियेचा जीव देवाला थोर मानतो तेव्हा तिचा आत्मा देवाठाई उल्हासलेला असतो आणि शरीर देव चिंतनामध्ये तल्लीन झालेले असते आणि हृदय स्वर्गीय आनंदाने उंचवळून आलेले असते. मरिया जर सदेह म्हणजे शरीरासह स्वर्गात घेतली गेली असेल तर केवळ तिचे शरीर नाही तर तिचे संपूर्ण व्यक्तिमत्व उंचाविले गेले असे म्हणावे लागेल. जी व्यक्ती सतत देवाच्या सहवासात असते त्या व्यक्तीला साक्षात मृत्यू देखील देवापासून विभक्त करू शकत नाही. हनोक, मोशे, एलिया, येशू आणि मरिया हे या पृथ्वीतलावर असताना देवाशी एकरूप झालेले होते. त्यामुळे मरणानंतरही देवाशी एकजीव होऊन राहिले. मी या जगातील जीवन जगत असताना स्वर्गीय आनंदाचा अनुभव कशाप्रकारे घेत आहे?